लाडूला संध्याकाळी घालूया आता सहज. तर हे बघा, हे पण दोन्ही मासे मेले दोनच दिवसात. हाय, तर लाडूची चालली आहे मस्ती. रखो साथ देणारे. काही जर झालं तर एवढे सगळे तुम्ही आहेत ना, मग त्याच्यामुळे कशाला कुणाला घाबरायचं. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 10 आणि आता मी इकडे लाडूला पण आंघोळ घातली आहे. आणि इकडे मला थोडा उशिराच होतो उठायला, कारण की ते एसीमुळे ना डोळे नाही उघडत. आणि आता कोणी शाळेत जाणार नाही माझ्या मागं, लहान लेकरू की शाळेत पाठवायचे. <laughs> बऱ्याच ठिकाणी बायकांची, माझी भाऊजाई सकाळी सकाळी उठती, किती 6 वाजता उठती. आपल्या प्रणयला शाळेत जावं लागतं ना, मग सकाळी उठून टिफिन करणं, तिची फार गडबड असते सकाळी सकाळी भाऊजाईची माझ्या. तर मी हॉलमध्ये झोपायची ना आईकडं, तर त्यांचा गोंधळ चालू असायचा सकाळी सकाळी 6 वाजता दोघांचा, मायलेकाचा. प्रणय जातो सकाळी आणि मोठा जातो, श्रवण जातो दुपारी. त्यांचं असं आहे रुटीन. तर मग त्याच्यामुळं मला इकडे काही निवांतच आहे सगळं, नाही का, म्हणजे असं गडबड नाही आहे कुठल्या गोष्टीची. आजचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि काल मला भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहे की तुम्ही ताई घाबरता कुणाला, बिनधास्त सांगा तुमच्या लाईफबद्दल. आणि एक कमेंट आली आहे की तुम्ही नका सांगू <laughs> नका सांगू. तर असं नाही आहे, मी सांगणार आहे, कारण की आता तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता म्हणून तर तुम्हाला उत्सुकता आहे ना जाणून घ्यायची, बरोबर का नाही? तर मी सांगणार आहे, त्यात काय एवढं आता जाऊ द्या, मी कुणाला घाबरत नाही, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. <laughs> जे होईल ते होईल. हां, आता तुम्ही आहे की मला सपोर्ट करणारे, साथ देणारे. काही जर झालं तर एवढे सगळे तुम्ही आहेत ना, मग त्याच्यामुळे कशाला कुणाला घाबरायचं. तर चला मग आजचा हा व्लॉग आपण सुरू करूया. तर चला, तर आता वाजले आहे सकाळचे 10. लाडू उठली आहे आणि लाडूची झाली आहे आंघोळ. लाडूवरती बघ, टिक्का लावूया आपण ना, वरती बघ. एक मिनटं बेटा, हलू नको हलू नको, टिक्का लावूया लाडूला. हां, हे बघा लाडू, बोल गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र बोल, जय महाराष्ट्र.
<laughs>
तर हे बघा लाडू झाली आहे रेडी. केस अजून वल्लीच आहे लाडूची, हे बघा.
आप गंदी हूँ.
अच्छा, मैं गंदी हूँ?
आप सुना रही हो.
हाँ,
मम्मी अच्छी आ गई हूँ.
अच्छी लग रही हो. Thank you बेटा, thank you so much. Mummy अच्छी है ना? मुझे लगा आप बोल रही मम्मी गंदी हो. नहीं ना?
नहीं.
सॉरी बेटा, ठीक है ठीक है, thank you बेटा, thank you. Welcome. अगो बाई, <laughs> welcome म्हणती.
तर लाडूला डेली सकाळ सकाळी हा ज्यूस भेटतो, मग ती पुन्हा 1 तास झोपते. आणि तिकडे चालली आहे साहिलची लाडूची मस्ती. तर इकडे चालली आहे लाडूची मस्ती. लाडो बास कर आता बाळा, बास कर बाळा.
नाही.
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 या उशांमध्ये ना कापूस भरलाय आम्ही, कारण की ना हे सगळे भावले आहे ना, हे सगळे धुतले आहे. म्हटलं लाडू तोंडात घालून म्हणून याच्यातला कापूस काढला आणि उशांमध्ये भरून ठेवला. आता याच्यामध्ये भरायचं आहे. हे सगळे भावले आहे लाडूच्या. 2-3 महिने आम्ही नव्हतो ना, तर सगळं डस्टिंग झाली होती सगळी याच्यावर, तर सगळ्या धुतल्या आहे. ही एक आहे, ही एक बाहुली आहे. हे बघा, यातला कापूस काढून आम्ही उशांमध्ये भरून ठेवला आहे मी. माझा तो याच्यामध्ये भरला का परत हे भावल्या व्यवस्थित होतील सगळ्या. सगळं इथं ह्या भावल्या. कसली मस्ती करत ती काय ऐकत नाही. तर आज बनवणार आहे मी हे बघा वांगे. हे पडवळ आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? हे इकडे भेटते बघा पडवळ, याला पडवळ म्हणतात. और ये क्या है जी, क्या बोलते इसे? हा घोसाळे म्हणतो ना आपण.
निमुआ.
हे इकडे निनुवा म्हणतात, निनुवा. क्या बोलते?
निमु.
हा निनुवा.
नाम
<laughs> याला निनुवा म्हणतात इकडे, आपण घोसाळे म्हणतो ना.
এটা
हे घोसाळे बनवणार आहे.
भाभी.
तर हे बघा मावशीने सगळं रेडी करून दिलं आहे आणि भाजी मी स्वतः बनवते. ठीक आहे. हां, मावशींना म्हटलं तुम्ही रेडी करून द्या, मी बनवते भाज्या. काय आहे ना, मला खूप कमेंट आलेले आहे, ताई तुम्ही स्वतः भाज्या बनवा, स्वयंपाक करा. तर म्हटलं चला मीच बनवते. आणि हे बघा कसं दिसतं इथं, हे पूर्ण कमी झालं आहे, मकडीची जाळीवाणी झालं बघा ना, मकडीची जाळीसारखं आहे बघा. कुणीही कपड्यातले जुने कपडे वगैरे काढून घालताना जर झटकून घाला, बघा मला कसं झालं. चला आता बनवते भाजी. वांगे बटाट्याची भाजी करताना आहे ना मी थोडंसं आहे ना आलू म्हणजे बटाटे आहे ना असे फ्राय करून घेत असते. ते तोंडामध्ये आलूच येते, इकडे आलू म्हणतात ना, मला तोंडामध्ये तसंच येतं. मग हे असे फ्राय करून घेत असते मी. भाजी खूप टेस्टी होती मग याच्यामुळे. आणि ह्या तेलामध्ये भाजी बनवायची. हे आहे मोहरीचं तेल आहे हे, याच्याने कुठलाही आजार होत नाही, फॅट्स होत नाही, परत तुम्हाला सांगते शुगर वगैरे काहीच होत नाही ह्याच्याने. खूप छान असते हे तेल खाणे शरीरासाठी.
जुनी लोक हेच खायची, माहिती आहे का तुम्हाला, मोहरीचं तेल. आणि याच्यामध्ये भाज्यासुद्धा खूप टेस्टी बनतात. तर हे बघा, मावशीने कापून दिल्या आहे भाज्या. हे बघा, हे रात्रीसाठी बनवते मी, कारण की रात्री मला बनवणं होत नाही. आणि इकडे बनवते वांग्याची भाजी. हे बघा, फ्राय बनवते, फ्राय भाजी, सुकी फ्राय वांग्याची भाजी. तर इकडे हे सगळे लाडूचे कपडे बाहेर काढली आहे आणि सगळे झटकून वगैरे ठेवणार आहे, कारण की 2-4 महिने हे पण बंद होतं. आणि हे कपाट खूप छान आहे. हे बघा, मी ऑनलाईन घेतलं होतं हे. हे फक्त लाडूचे कपडे याच्यामध्ये असतात. आणि ही जी फ्रॉक आहे ना, ही लाडूच्या पहिल्या बड्डेची आहे. बघा, खूप सुंदर आहे आणि इतकी छोटी झाली ना, मला कोणाला देऊ पण वाटत नाही ती. आणि इतकी छान आहे ना, पण छोटी झाली लाडूला, आता येत नाही. किती सुंदर फ्रॉक आहे हे बघा. ही पहिल्या बड्डेची आहे. आणि दुसरी दाखवते तुम्हाला. दुसऱ्या बड्डेचा हा घागरा आहे तिचा. लाडूचा हा लेहंगा आहे दुसऱ्या बड्डेचा. आता तिसरा बड्डे येणार आहे तेव्हा तिला मी दाखवते तुम्हाला उघडून ना. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे. दुसरा बड्डे होता लाडूचा तेव्हा घेतला होता मी. आणि हा आहे घागरा, किती छान आहे बघा. हा अजून लाडूला येईल, एक दोन वर्ष येईल लाडूला. मोठा घेतला होता मी घेताना. आणि ही आहे त्याच्यावरची ओढणी. हा फर्स्ट क्रायवरून घेतला होता मी, 2000चा आहे. हा दुसऱ्या बड्डेला घेतलेला मी. ब्लाऊज किती सुंदर आहे बघा एकदम, आणि आतून प्युअर कॉटन लावलेलं आहे बघा. आणि हे जे फ्रॉक्स आहे लाडूचे, हे तिला बर्थडे गिफ्ट आलेले आहे. हे बर्थडे गिफ्ट आले, सगळे छोटे झाले आहेत. आता हे सगळे मी कोणाला तरी देऊन टाकेल. हे बघा, हा एक आहे बर्थडेचा, हा आहे बर्थडेचा. हे बघा, खूप छान छान फ्रॉक आहे तिचे. हा येईल तिला, हा मी घालेल कधीतरी. हे बघा, हा आहे पडलेला आहे बघा. हा पण खूप छोटा झाला आहे. हा पण बर्थडे गिफ्ट आहे. हे बघा, खराब पण झाला, ठेवून ठेवून खराब झाला आहे बघा. पहिल्या बर्थडेचा आहे हा, पहिला. जेव्हा 1 वर्षाची होती ना त्या बर्थडेला आलेला लाडूला हा गिफ्ट. किती छान आहे बघा. आता याला ना मी थोडं वॉश करायला देते. 1-2 वेळा तर घालू शकते अजून पण याला. आणि काही कपडे असे आहे ना, त्याची पॅकिंगसुद्धा नाही उघडलेली मी बर्थडेचे. हो, काही कपडे असे आहे की त्याची पॅकिंग बंद आहे, टॅग आहे काही कपड्यांना. हे बघा, आतमध्ये अजून एवढे सुंदर सुंदर फ्रॉक आहे ना. हे बघा, हा पण बघा खूप सुंदर आहे.
हे बघा, हा पण किती छोटा झाला आहे बघा. हे बघा किती छोटा झाला, पण किती छान फ्रॉक आहे. हा पण बर्थडे गिफ्ट, हा माझ्या मैत्रिणीने बर्थडे दिलता, गिफ्ट केला आहे हा फ्रॉक. दाखवते तुम्हाला, खूप छान आहे हा फ्रॉक. माझी वरती फ्रेंड राहते ना, तिने बर्थडे गिफ्ट केला, दुसऱ्या बर्थडेला गिफ्ट केला हा. लाडू जेव्हा 2 वर्षाची झालती ना त्यावेळेसचा. तर हे बघा किती सुंदर आहे कपडा, एकदम पार्टीवेअर फ्रॉक आहे. हे बघा, घालणं होत नाही ना, कारण की गरम इतकं होतं, असे कपडे घालून कुठं तसा लाडूला बाहेर घेऊन जाऊ. एवढी सगळी फ्रॉक आहे, एवढे सगळे लाडूचे कपडे आहे, एवढे सुंदर सुंदर. आता इथे एखाद्या मी आश्रम वगैरे बघणार आहे, छोट्या मुलींचं वगैरे नाही असतं ना आश्रम, तिथे मी हे सगळे कपडे देणार आहेत. कारण की कोणाला देऊन फेकून देण्यापेक्षा बरं आहे की कोणीतरी वापरेल ना एवढे छान छान. हे बघा ठेवून ठेवून कसं होतं ते. अजून भरपूर काही आहे त्याच्या खाली ड्रेसेस. इथे एक लाल फ्रॉक आहे बघा, हा एक आहे लाल फ्रॉक. हे बघा, ह्याचा टॅग पण नाही काढलेला बघा, हे बघा टॅग पण नाही काढलेला अजून. असे काही कपडे आहेत ना लाडूचे सुंदर सुंदर. हे बघा, एखाद्या गरीबाला देऊन टाकल मी हे सगळे. हा एक छान आहे बघा, हा पण खूप छान आहे, पण छोटा झाला आहे लाडूला. इतका सुंदर फ्रॉक आहे हा, मला दुसऱ्या बर्थडेला गिफ्ट आला आहे लाडूचा. हे बघा किती छान आहे, क्रशमध्ये बघा ना कपडा किती छान आहे. दुसरा बर्थडे गिफ्ट आहे हा. रोज ना थोडं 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 आवरून घेते, म्हणजे कसं आहे आता आज हे आवरलं, उद्या हे आवरल. आणि तिकडं आणखीन एक कपाट आहे, तिकडं ते पण आवरायचं आहे. तिकडं सगळी ब्लँकेट वगैरे खूप सारं सामान आहे, ते मी उद्या आवरल. चला मग. आणि बाकीचे हे जे कपडे आहे ना, मला वाटतं याला एकदा वॉश करावा, दाखवते तुम्हाला. हे जे आहे ना खराब झालं आहे, थोडंसं पाण्यामध्ये ठेवून ना मी वॉश करणार आहे हे कपडे. हे बघा एवढे सुंदर इझीमध्ये ठेवलं का हे सगळं निघून जाईल. आणि हा ड्रेस लाडूला घेतला होता माझ्या भावानेच, खूप सुंदर ड्रेस आहे, स्कर्ट आहे. हे बघा स्कर्ट आहे, हा माझ्या भावाने घेतला होता लाडूला, आत्ता गेले तेव्हा. हा एकदा पाण्यातनं काढते, खूप घाण झाला आहे. चला, लॉक क्या डाल दिया आपने? ये
मैं करना
ड्राइंग करना है तो आपने इसमें लॉक क्या डाल दिया बताओ मुझे, क्या लॉक डाल दिया बताओ तो मुझे. चलिए, इसको लॉक नहीं समझ में आ रहा है, क्यों आपने क्या कर दिया, क्या कर दिया बताइए. बोल लवकर, काय केलं नंतर तुला सांगते मग माझी मराठी भाषा. काय केलं, काय केलं? मारू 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 मारू. लॉक का केलं हे? लॉक का केलं? मोबाईल लॉक का केला? हे लॉक का केलं? अय्यो, काय तर हे बघा, हे पण दोन्ही मासे मेले, दोनच दिवसात मरून गेले. हे बघा,
मैं उतारती हूँ.
दोनच दिवसात मरून गेले, एक दिवस पण नाही राहिले जिवंत. फेकून देऊ आता याला डस्टबिनमध्ये. दुसरा कुठे गेला? मरून गेली मासे, मरून गेली बेटा. आपण दुसरी घेऊन या, दुसरी घेऊन या.
हाँ, तो मती मागाई तो मती.
चल, मला आज पिझ्झा खाऊशी वाटला आहे. बघा, मी पिझ्झा ऑर्डर केला आहे, पण पूर्ण थंड झाला आहे. चला आपण ना याला गरम करूया ओव्हनमध्ये. तर हे बघा, मी इकडे ठेवला आहे गरम होण्यासाठी पिझ्झा. या रूममध्ये इकडे हा ओव्हन आहे, इकडे हा ज्युसर आहे. ॲपलचं ज्यूस वगैरे मी लाडूला बनवते याच्यामध्ये. आणि इकडे आहे हे मल्टीकुक आहे, याच्यामध्ये अंडी उकडतात, भाजी उकडतात, सर्व काही. आपला पिझ्झा झाला आहे आता. झाला आहे आपला पिझ्झा. तर हे बघा, लाडू खाती कॉर्न पिझ्झा. फक्त हे कॉर्न काढते आणि खाते. आणि मी खाते व्हेज पिझ्झा. हे बघा, हा माझा फेवरेट आहे. लाडू किती एन्जॉय करून पिझ्झा खाती आहे बघा. इकडे थम्सअप आहे, हे बघा थम्सअप, हे बघा, हे बघा थम्सअप सोबत पिझ्झा. <laughs> आणि इकडे एंटरटेन पण, एंटरटेन करून ती तिला जे आवडतं ते खाते. हे बघा. तर आता दुपारचे 3 वाजले आहे आणि मावशींना म्हटलं मला थोडासा चहा बनवून द्या, कारण की माझं फार डोकं दुखतं आहे. मला ॲक्च्युली बरं नाही वाटत आहे, मला कालपासून मला बरं नाही आहे. ते काय ना म्हणजे डोकं दुखते ACमुळं, दुसरं काही नाही. मला माहिती आहे मला काय इकडे हा प्रॉब्लेम माझा होतो, मला डोकं दुखते फार. <coughs> आणि असं सर्दी पण झाली आहे, त्यामुळे मावशीनं म्हटलं थोडा लवंग मिरे वगैरे टाकून चहा घेते मी. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कारण की मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण की म्हटलं थोडासा रुटीन वगैरे आहे ना, जे मी काय करते काय नाही, थोडासा रुटीन टाकूया. तर रुटीन व्हिडिओज टाकला आहे मी. आणि उद्या मी माझ्या लाईफबद्दल व्हिडिओ अपलोड करणार आहे. मी बनवला आहे व्हिडिओ, ठीक आहे. तर उद्या मी तो व्हिडिओ माझ्या लाईफबद्दल मी सुरुवात करणार आहे सांगायला, आणि तो व्हिडिओ मी उद्यापासून टाकणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माझ्या लाईफबद्दल तुम्हाला माहिती पडेल. तर ठीक आहे, आता काय मला बरं नाही आहे, मी आराम करणार आहे आजचा दिवस. Bye bye, good night.